Z M Q स्वयंसेवी संस्थेनं पुढारी मीडिया आणि kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या सहकार्याने kalyanमध्ये घर घर टीका लस कल्याणाचे अभियान सुरू केलंय. ठाणे जिल्ह्यातील kalyanमध्ये अधिकाधिक lasikaran होण्यासाठी या मोहिमेद्वारे lasikaran जनजागृती केली जाते. पुढचे सहा महिने हा उपक्रम चालणार आहे. lasikaran नगण्य असलेल्या भागामध्ये जनजागृती करून lasikaran मोहीम प्रभावी करण्याचा या उपक्रमाचा उद्देश आहे. लसीकरणाचं महत्त्व आणि माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी इन्फ्लुएन्सर्सचा सुद्धा वापर Z M Q संस्थेद्वारे केला जातोय. समाजामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे समाजसेवक आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्यामार्फत लसीकरणाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. kalyanच्या मोरिया हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात या मोहिमेला गती देण्यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आलं. Z M Q development टीमच्या हिल्मी कुरेशी यांनी घर घर टीका लस कल्याणाची या उपक्रमाचा उद्देश आणि कार्यक्रमासंदर्भात सविस्तर सादरीकरण केलं. या बैठकीला kalyan डोंबिवली महापालिकेचे महत्त्वाचे प्रतिनिधी आणि महिला बालविकास केंद्राचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रश्मी ठाकूर तसंच रंजना लांबोरे आणि महिला बालविकास केंद्राच्या ममता पाटील यांनीही त्यांचे महत्त्वपूर्ण विचार यावेळी मांडले. यावेळी सहभागी पंचावन्न कम्युनिटी इन्फ्लुएन्सर्सचा सन्मान सुद्धा केला गेला.
एक तो ना अपने दिल वाली बात है कि हम चाहते हैं कि हमारे समाज में, हमारी कम्युनिटी में बदलाव हो, और वो बदलाव कौन करेगा? महात्मा गांधी कहते हैं ना कि बदलाव स्टार्ट कहाँ से होता है? अपने से स्टार्ट होता है. हम खुद स्टार्ट करेंगे बदलाव, तभी बदलाव होगा.
आणि आपण ज्या एरियात राहता आणि काम करता हे तुम्हाला माहिती आहे की त्या बाळांना आरोग्य सुविधा एवढ्या इझिली हे होत नसतात, अवेलेबल होत नसतात. त्यामुळे प्रदूषण म्हणा किंवा त्यांचं आरोग्य तेवढं इम्युनिटी कमी असल्यामुळे ते वारंवार आजारांना बळी पडू शकतात. तर लसी ह्या काय करतात, तर काही ठराविक आजारांपासून त्या बाळाचं संरक्षण करतात. तर त्या लसीकरणामुळे आपण त्या जीवघेण्या आजारांपासून आपल्या बाळांचं संरक्षण करू शकतो.
चांगलं काम करतात आणि तुमचा एन जी ओ हा चांगला काम करतो, चांगल्या प्रकारे प्रत्येक गल्ली बोळात फिरतोय, मला दिसतोय. कारण जोपर्यंत माझ्याजवळ आले नव्हते तोपर्यंत मला काही समजलं नाही कोण आहेत म्हणून, पण मला भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं तर खूप चांगल्या प्रकारे तुम्ही हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
त्याबद्दल मी बालविकास प्रकल्प kalyan यांच्या तर्फे तुमच्या सर्वांचे आधी आभार मानते.
आजूबाजूच्या एरियामध्ये जसं आता हे Z M Q आणि पुढारी यांनी जो उपक्रम राबवला आहे की जेणेकरून तळागाळातील मुलांपर्यंत, तळा स्लम एरियापर्यंत कुणीही कुठलाही बच्चू त्या टीकेपासून, लसीकरणापासून वंचित राहू नये, तो खरोखरच खूप चांगला उपक्रम आहे आणि आम्हाला सुद्धा आनंद आहे की या कामामध्ये आम्ही सुद्धा काहीतरी आमचं सहकार्य, थोडासा वेळ देऊन या कामाला मदत होईल, त्यासाठी आम्ही तत्पर आहे.